नमस्कार मित्रांनो, मी Rishikesh Pandit, international digital marketing trainer, coach, consultant आणि मेंटॉर. मी डिजिटल बिझनेस कोच पण आहे आणि ज्याच्या माध्यमातून मी वेगवेगळ्या बिझनेसेसना डिजिटली ग्रो कसं करायचं याच्याविषयीचं कन्सल्टेशन देत असतो. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी लोकांना सांगतो की मी इंटरनॅशनल डिजिटल मार्केटिंग ट्रेनर आहे, बरीच लोक मला विचारतात की हे इंटरनॅशनल आलं कुठून? तो त्यांना मी एक स्टोरी सांगतो, जी स्टोरी मी आज तुम्हाला सांगणार आहे की सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा खेडेगावात राहणारा मुलगा जेव्हा मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये येतो आणि स्वतःला एक इंटरनॅशनल डिजिटल मार्केटिंग ट्रेनर म्हणवतो, तरी जर्नी कशी आहे मी बऱ्याच वेळा त्यांना सांगतो. तीच जर्नी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की सामान्य कुटुंबातला मुलगा जेव्हा एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर काम करतो, हे कसं झालं, कशामुळं घडून आलं, ही पूर्ण जर्नी मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. आणि या जर्नीसाठी जो प्लॅटफॉर्म कारणीभूत ठरलेला आहे, जो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, होय तुम्ही म्हणताय सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममुळं एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा मी प्रभावी व्यवस्थित वापर केलेला आहे आणि त्याच्यामुळं हे पॉसिबल झालेलं आहे. आणि ही जर्नी तुमच्याशी मी आत्ता शेअर करणार आहे. मी सातारा जिल्हा, कोरेगाव तालुका आणि चंचळी नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि 2 ते 3 हजार लोकवस्तीचं एक गाव आहे आणि या गावात मी जन्मलो. माझं पूर्ण स्कूलिंग, माझी शाळा ही मराठी माध्यमातून त्या गावामध्ये झाली, पहिली ते दहावी. त्याच्यानंतर मी 11वी 12वी सायन्समध्ये शिकलो आणि त्याच्यानंतर सातारा शहरामध्ये डिप्लोमा कंप्लीट केला मी in the computer science field. त्याच्यानंतर 2010ला मला इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन मिळालं मुंबईमध्ये. विद्यालंकार इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, जे वडाळ्याचं एक फेमस कॉलेज आहे, तिथं मला ॲडमिशन मिळालं. 2009-10ला मी मुंबईत आलो. मुंबई माझ्यासाठी एकदमच नवीन होती आणि मी पहिल्यांदाच मुंबईत आलो होतो. आणि जेव्हा मी ॲडमिशन घेण्यासाठी मुंबईत आलो तेव्हा गणपतीचे दिवस होते. एवढी गर्दी, म्हणजे मी राहायला लालबागला होतो म्हणायचे, एवढी गर्दी मी पहिल्यांदा बघितली होती की एवढी गर्दी पण असू शकते. इथून माझा प्रवास सुरू झाला होता. मुंबईमध्ये आल्यानंतर स्वतःला मुंबईशी अडॅप्ट करणं खूप डिफिकल्ट होतं, कारण मुंबईमध्ये पहिल्यांदाच आलो होतो आणि साताऱ्याचं असल्यामुळं भाषा बोलायची कशी इथंपासूनची सुरुवात होती. कारण बऱ्याच वेळा मी जे बोलायचो ते घाटी भाषेत बोलायचो, त्याच्यामुळं स्टुडंट्सबरोबर किंवा क्लासमेट्सबरोबर बोलताना पण खूप डिफिकल्ट जायचं की ते आपल्याला काहीतरी बोलते. तर न्यूनगंड नावाचा प्रकार जो होता तो माझ्यामध्ये होता आणि मी ते मान्य करतो. इनिशियल डेज खूप कठीण होते, मला अडॅप्ट करायला खूप कठीण जात होतं, कॉन्फिडन्स येत नव्हता. मुंबईमध्ये मी कसं राहू, कसं बोलू, कसे कपडे घालू, इथून माझी सुरुवात होती. जेव्हा मी मुंबईमध्ये आलो, माझं कॉलेज सुरू झालं, मला असं पहिल्या सेमिस्टरला जेव्हा माझा रिझल्ट आला तेव्हा 6 सब्जेक्ट्सपैकी 5 सब्जेक्टमध्ये मी फेल झालो होतो. KT मला मिळाली होती.
प्रॉब्लेम असा होता, मी कॉलेजमध्ये जेव्हा मी डिप्लोमाला साताऱ्याला होतो तेव्हा मी कॉलेजचा टॉपर होतो आणि मी best outgoing student of the इयरचा award मला मिळाला होता. म्हणजे मी स्पोर्ट्समध्ये जबरदस्त होतो, मी कॉलेजचा टॉपर होतो त्यावेळेस, त्यावेळी मला डिस्टिंक्शन मिळालं होतं. आणि जेव्हा मी मुंबईमध्ये आलो, अचानक 6 सब्जेक्टपैकी 5 सब्जेक्टमध्ये मला केटी मिळाली होती. असं का झालं? मी थोडा विचार केला की आईवडिलांनी आपल्याला यासाठी मुंबईत पाठवलेलं नाही आहे, काहीतरी वेगळं रिझन आहे, आपण काय चुकतोय. आणि जेव्हा मी स्वतःचं एक सेल्फ ॲनालिसिस केलं तेव्हा मला असं कळलं की आपल्याला मुंबईशी अडॅप्ट करून घेताना थोडं डिफिकल्ट जात आहे. आपण एक न्यूनगंड बाळगू नये की मी कसा बोलू, मी कसा वागू, मी बरोबर वागतोय का, मी काही चुकीचं तर करत नाहीये ना. या गोष्टींमुळे मी स्वतःला रिस्ट्रिक्ट करून ठेवलं होतं आणि त्याच्यामुळं माझा भरपूर वेळ त्याच्यामध्ये जायचा, अभ्यासात माझं लक्ष कमी लागायचं. सो त्याच्यानंतर मी मनाशी ठरवलं की आपल्याला हे चेंज करायला पाहिजे. आईवडील शेतकरी आहेत, एक मोठी आशा, एक मोठं स्वप्न घेऊन त्यांनी आपल्याला या मोठ्या शहरात पाठवलंय. काहीतरी चुकतंय, काहीतरी चेंज करणं गरजेचं आहे. आणि तिथून माझी ही जर्नी सुरू झाली इंटरनॅशनल डिजिटल मार्केटिंग ट्रेनर बनण्यासाठीची. आणखी एक गोष्ट सांगतो, जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकत असताना माझ्या घरची परिस्थिती अगदी बेताची होती, वडील शेतकरी. जेव्हा मला या ठिकाणी समजायला लागलं की मुंबईमध्ये सर्व्हाइव्ह करण्यासाठी आपल्याला एखादा छोटा मोठा जॉब करणं गरजेचं आहे, सो मी असं ठरवलं की आपल्याला काहीतरी जॉब करायलाच पाहिजे. पण जॉब जेव्हा मी शोधायला गेलो, पार्ट टाईम जॉब, तेव्हा मला तो मिळत नव्हता. इव्हनिंगला माझं 5-6 वाजेपर्यंत कॉलेज असायचं, त्याच्यानंतर एखादा आपल्याला कुठला जॉब मिळतोय का ते मी बघायला सुरुवात केली आणि मला कुठल्याही प्रकारचा जॉब मला मिळत नव्हता. त्याचं रिझन असं होतं की मला व्यवस्थित बोलता येत नव्हतं किंवा मी तिथं ॲडजस्ट करू शकत नव्हतो किंवा ऑफिसचे टायमिंगचे संपत होते. आणि मी राहायला मेन साऊथ मुंबईमध्ये होतो, लालबागसारख्या एरियामध्ये. तेव्हा नाईलाजानं मला डॉमिनोजमध्ये पिझ्झा डिलिव्हरीचं काम करायला सुरुवात करावी लागली. होय, मी डॉमिनोजमध्ये पिझ्झा डिलिव्हरीचं काम केले 4 वर्ष माझ्या कॉलेजच्या डेजमध्ये. परेलचं जे डॉमिनोजचं स्टोअर आहे तिथून मी पिझ्झा डिलिव्हरी करायचो. दादर असेल, हिंदू कॉलनी असेल, पारसी कॉलनी असेल, त्याच्यानंतर लालबागचा एरिया असेल, परेलचा एरिया असेल, त्या पूर्ण एरियामध्ये मी पिझ्झा डिलिव्हरी करायचो. आणि असं करत करत माझी जर्नी चालू होती. पण मनात कुठेतरी स्वप्न होतं, मनात कुठेतरी इच्छा होती की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. आणि त्या ईर्ष्येनं मी रोज काही ना काहीतरी नवीन शिकायचो, नवीन समजून घ्यायचो आणि त्याला इम्प्लिमेंट करायचो. त्याच्यामध्येच मला एक प्लॅटफॉर्मविषयी समजलं की जो प्लॅटफॉर्म प्रोफेशनल लोक वापरतात आणि त्याच प्लॅटफॉर्ममुळं सध्या मी तुम्हाला सांगतोय की त्याच प्लॅटफॉर्ममुळं सध्या एक सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा, खेडेगावातून आलेला मुलगा आज इंटरनॅशनल डिजिटल मार्केटिंग ट्रेनर म्हणून काम करतोय. आणि याचं श्रेय हे पूर्णपणे मी त्या प्लॅटफॉर्मला देईन. आणि त्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मविषयी आपल्यालाच बोलायचं आहे. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं डिक्लेअर करणार आहे, क्लिअर करणार आहे की तुम्ही तो प्लॅटफॉर्म वापरून कशा पद्धतीनं स्वतःसुद्धा प्रोफेशनल लेवलला, बिझनेस लेवलला ग्रो करू शकता.
इनिशियली माझं जेव्हा कॉलेज संपलं तेव्हा मी काही वर्ष जॉब केला. त्याच्यानंतर जॉब सोडून मी स्वतःचा एक व्यवसाय, बिझनेस सुरू केला. जॉब करत असताना आपण प्रोफेशनल लेवलला ग्रो करण्यासाठी या प्लॅटफॉर्मची अतिशय आवश्यकता आहे. जेव्हा तुम्ही बिझनेसमध्ये असाल तर तुम्हाला हा प्लॅटफॉर्म इग्नोर करून चालणारच नाही. त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टींना जर तुम्हाला एक प्रॉपर नेक्स्ट लेवलला घेऊन जायचं असेल तर हा प्लॅटफॉर्म वापरणं अतिशय गरजेचं आहे. आणि जास्त वेळ तुमची उत्सुकता न ताणता मी या प्लॅटफॉर्मचं नाव तुम्हाला सांगतोय आणि हा प्लॅटफॉर्म आहे लिंक्डइन. होय मित्रांनो, लिंक्डइन या प्लॅटफॉर्मचा वापर करून सध्या मी इंटरनॅशनल लेवलला कन्सल्टेशन, ट्रेनिंगचं काम करतोय आणि याच प्लॅटफॉर्ममुळं मला ही उंची मिळाली असं मी या ठिकाणी नक्कीच सांगेन. सो मुद्दा असा आहे की हा प्लॅटफॉर्म तुम्ही कसा वापरू शकता आणि तुम्ही कशा पद्धतीनं ग्रो होऊ शकता याचीच ही पूर्ण सिरीज असणार आहे. लिंक्डइन या प्लॅटफॉर्मचा वापर मी 2010ला जेव्हा माझं कॉलेज सुरू होतं तेव्हाच वापरायला मी सुरुवात केली होती आणि आता जवळपास 28,000 फॉलोअर्स माझे लिंक्डइनवर आहेत. लिंक्डइनवर एवढे मोठे फॉलोअर्स, एवढ्या जास्त प्रमाणात फॉलोअर्स मिळवणं हे थोडंसं कठीण काम आहे, चॅलेंजिंग काम आहे. त्याच्यामुळं आतापासून जर तुम्ही लिंक्डइन वापरायला सुरुवात कराल तर डेफिनेटली काही महिन्यांनंतर, काही वर्षांनंतर तुम्ही त्या लेवलला पोहोचाल की जिथं तुम्हाला लिंक्डइनच्या माध्यमातून एक कन्व्हर्टेबल क्लायंट्स नक्कीच मिळतील. आपण बऱ्याच वेळा फेसबुकचा डेली वापर करतो, Instagramचा आपण डेली वापर करतो, व्हॉट्सअप तर आपल्याला 10-10 मिनिटाला चेक करावं लागतं. बट मी बऱ्याच प्रोफेशनल लोकांना किंवा बऱ्याच बिझनेसमन लोकांना विचारतो की तुम्ही लिंक्डइनचा किती वापर करता, म्हणजे किती वापर करता म्हणजे असं आपण विचारतो की तुम्ही हा क्वेश्चन तुम्हाला विचारतो, आठवड्यातून तुम्ही लिंक्डइन किती वेळा ओपन करता आणि किती वेळा पोस्टिंग करता किंवा किती वेळ त्याच्यावर ऍक्टिव्ह असता. 95% लोक सांगतात की माझं लिंक्डइनचं अकाउंट आहे बट मी त्याच्यावर बिलकुल ऍक्टिव्ह नाही आहे, मी आठवड्यातून एकदा पण ते ओपन करून बघत नाही. खूप मोठी चूक होते. तुम्हाला प्रोफेशनली ग्रो करायचं असेल, लिंक्डइन हा एकमेव प्लॅटफॉर्म आहे. लक्षात घ्या, Instagramवर, Facebookवर तुमची फॅमिली आहे, तुमचे फ्रेंड्स आहेत, बट जेव्हा एखाद्या चांगल्या जॉबसाठी तुम्हाला शोधावं लागतं तेव्हा HR लोक तुमची लिंक्डइन प्रोफाईल बघतात. जेव्हा तुम्हाला बिझनेसमध्ये कुठल्या तरी क्लायंटबरोबर डील करायचं असतं, कुठल्या तरी कंपनीच्या डिसिजन मेकरबरोबर कॉन्टॅक्ट करायचा असतो, तो पर्सन किंवा तुम्ही त्याला लिंक्डइनवरच शोधू शकता, तुम्ही त्याला Instagram, Facebookवर शोधू शकत नाही. मी जेव्हा असं सांगतो की तुम्हाला असं एक्झाम्पल घ्या की TCS मोठी कंपनी आहे, MNC company आहे, TCSचं मुंबईचं जे ऑफिस आहे त्या मुंबईच्या ऑफिसमधल्या HR बरोबर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला हे माहिती देखील नाही आहे की TCSच्या मुंबईच्या ऑफिसचा HR कोण आहे. मग तुम्हाला जर अशा लोकांना कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्ही कुठं करणार, बरं करू शकता का?
याचं उत्तर आहे ऑफकोर्स येस. आणि त्यासाठी तुम्हाला इफेक्टिव्हली फक्त एकच प्लॅटफॉर्म वापरावा लागेल आणि तो प्लॅटफॉर्म आहे लिंक्डइन. आणि म्हणून सांगतोय की या पर्टिक्युलर सिरीजमध्ये आपल्याला हे बघायचं आहे की लिंक्डइनचा वापर करून तुम्ही प्रोफेशनली आणि बिझनेसमध्ये कशा पद्धतीनं ग्रो करू शकता. सो मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की हा जो प्रोग्राम आहे, हा पूर्ण जो व्हिडिओ सिरीज आहे, ही तुम्ही नक्की पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट समजून घ्या. अतिशय सोप्या आणि मराठी भाषेत मी या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही बघा आणि फक्त बघू नका, तुम्हाला इम्प्लिमेंट करणं पण गरजेचं आहे. कारण बघणं हा प्रकार वेगळा आहे, त्याच्यामधून आपल्याला नॉलेज मिळेल, पण फक्त नॉलेज असून चालणार नाहीये. तुम्हाला लोकांशी कनेक्ट करावं लागेल, तुम्हाला लोकांना दाखवावं लागेल की माझे क्लायंट्स किती आहेत, मी काय काम करतोय, कुठल्या लेवलला काम करतोय अँड सो ऑन. मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो की उद्या, ॲक्च्युली ही खरी गोष्ट आहे, मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण पाठवत हवं तर या बाजूला. उद्या रॅडिसन ब्लू अंधेरी ईस्ट जे हॉटेल आहे तिथं मला एका कंपनीनं बोलवलं आहे एक सेमिनार देण्यासाठी. सेमिनार असेल सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन आणि सोशल मीडिया मार्केटिंगचा वापर करून बिझनेसेस कशा पद्धतीनं ग्रो होतात. रॅडिसन ब्लू सारख्या मोठ्या ठिकाणी जेव्हा एका शेतकरी कुटुंबातल्या सामान्य मुलाला बोलावलं जातं, काही ना काहीतरी वेगळं होतं आहे. आणि हे कशामुळे होतं आहे? हे लिंक्डइनमुळे होतं आहे. तो जो पर्सन आहे त्या पर्सनने मला लिंक्डइनवर कनेक्ट केलं. त्यांनी ऑफकोर्स पहिल्यांदा माझी प्रोफाईल बघितली, त्याला ती योग्य वाटली की या व्यक्तीला मी माझ्या AGMसाठी बोलू शकतो आणि म्हणून त्यांनी मला कनेक्ट केलं. आणि कनेक्ट केल्यानंतर आता उद्या माझं सेशन तिथं आहे. हे का घडतंय, असे असाइनमेंट्स मला का मिळतात, असे क्लायंट्स मला का मिळतात, त्याचं एकमेव रिझन आहे लिंक्डइन. मला त्यांनी फेसबुकवर कॉन्टॅक्ट केलं नाही, लिंक्डइनवर कॉन्टॅक्ट केलेला आहे. सो तुम्ही समजून घ्या त्या लिंक्डइनमध्ये पॉवर किती मोठी आहे. सो तुम्हाला पण अशाच पद्धतीचे क्लायंट्स मिळवायचे असतील, तुम्हाला पण अशाच पद्धतीच्या बिझनेसमध्ये ग्रोथ हवी असेल, पर्सनल प्रोफेशनल ग्रोथ हवी असेल, ऑफकोर्स तुम्ही जर वर्किंग प्रोफेशनल असाल तर हा पूर्ण प्रोग्राम तुमच्यासाठी आहे. शुद्ध मराठीत अतिशय सोप्या भाषेत हा पूर्ण प्रोग्राम मी तुमच्यासाठी बनवतोय. तुम्ही नक्की सगळे व्हिडिओज स्टेप बाय स्टेप बघा आणि महत्त्वाचा मुद्दा, फक्त बघू नका, तर हे प्रॉपर प्रॅक्टिकली इम्प्लिमेंटसुद्धा तुम्हाला करायला पाहिजे. दिवसातून फक्त 10 मिनटं द्या आणि या 10 मिनिटांमध्ये तुम्ही जी जादू बघाल ती जादू नक्कीच वेगळ्या लेवलची असेल. सो तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर हा चॅनल नक्की Subscribe करा, कारण या चॅनलवर मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मराठी भाषेतून वेगवेगळे digital marketing, artificial intelligence related programs, videos आणि अपडेट्स. तर चला तर मग सुरुवात करूया एका नव्या जर्नीला. तुमच्यासोबत लिंक्डइन वापरायला शिकूयात आणि प्रोफेशनली आणि बिझनेसमध्ये चांगली ग्रोथ घेऊन येऊयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.